Hello guys, आपण गेल्या 4 सेशन्समध्ये मैनेजमेंट व्यवस्थापनाचे वेगळे वेगळे आपण सिद्धांत बघितले, ज्याला मैनेजमेंट थिअरीज म्हणतो. सायंटिफिक मैनेजमेंट होतं, वैज्ञानिक सिद्धांत होता, जनरल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह थिअरी जी म्हणजे सामान्य प्रशासकीय म्हणतात ज्याला, त्याच्यानंतर ह्युमन रिलेशन अप्रोच म्हणजे मानवीय दृष्टिकोन. तर या series मध्ये एक पुढचा सिद्धांत जो आला तो म्हणजे Operations management theory. आता ऑपरेशन मैनेजमेंट म्हणजे काय आहे हे आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर या ऑपरेशन मैनेजमेंट थिअरीची सुरुवात कुठपासून झाली, याला आपण जेनेसिस म्हणतो की काय उगम कुठपासून आहे त्याचा, त्याच्याबद्दल थोडासा आपण विचार करूया. This was largely derived from military strategies during World War II. म्हणजे लष्कराने जी धोरणं वापरली होती दुसऱ्या महायुद्धामध्ये आणि ती जी वापरलेली धोरणं होती ती पुढे इंडस्ट्री आणि business मध्ये म्हणजे उद्योगामध्ये आली. आणि ती कशा प्रकारे आली आणि ती काय होती, तर तुम्हाला जर प्रोडक्टिव्हिटी वाढवायची असेल, क्वालिटी इम्प्रूव्ह करायची असेल, इन्व्हेंटरी रिड्यूस करायची असेल, म्हणजे तुमची उत्पादकता वाढलं पाहिजे, नंतर तुमचा जो दर्जा आहे तो उंचावला पाहिजे जे काय तुम्ही बनवताय त्याचा, आणि त्याच्यासाठी क्वांटिटेटिव्ह ऑर मॅथमॅटिकल म्हणजे एक गणिताचा दृष्टिकोन होता त्याच्यामध्ये. म्हणजे आता नंबर्स या मैनेजमेंट थिअरीमध्ये यायला लागले. सुरुवातीला कल जो थोडा थिअरीवर होता तो आता थोडासा नंबर ओरिएंटेड, क्वांटिटेटिव्ह, म्हणजे आता आकडेमोड करायला, कारण तोपर्यंत हळूहळू कम्प्युटर अगदी जरी प्रचलित झाले नव्हते तरी मिलिटरीमध्ये त्याचा कुठेतरी उगम झाला होता. तर आता आपण पुढे बघूया. कपॅसिटी प्लॅनिंग म्हणजे क्षमता नियोजन. म्हणजे समजा तुमचा जो प्रोडक्ट आहे त्याची डिमांड जी आहे मार्केटमध्ये, गरज जी आहे ती साधारण 1 लाख युनिट्सची आहे. तर पहिली गोष्ट, तुमच्याकडे 1 लाख युनिट्स बनवण्याची क्षमता आहे का, तुमच्याकडे ती प्लांट अँड मशिनरी तुमच्याकडे आहे का ज्याने तुम्ही 1 लाख युनिट्स बनवू शकाल, हा पहिला भाग. दुसरी गोष्ट की समजा आपल्याकडे आहे 1 लाख युनिट्स ची क्षमता, पण आपल्याला ते बनवायचे आहेत का, एकाच वर्षी सगळे बनवायचे आहेत का, की पहिल्या वर्षी एवढे बनवायचे आहेत, दुसऱ्या वर्षी एवढे बनवायचे आहेत, अशा प्रकारे आपल्याला त्याचं प्लॅनिंग एक करता आलं पाहिजे.
कॉस्ट बेनिफिट अनालिसिस हा सर्वात महत्वाचा भाग आहे की खर्च आणि लाभ, कॉस्ट आणि बेनिफिट, खर्च किती होतोय आणि त्याच्यापासून लाभ किती होतोय. की आपण एखादा प्रोडक्ट आपण बनवतोय तर त्याची जी टोटल कॉस्ट आहे, टोटल खर्च जो आहे तो समजा 100 रुपये आहे, तर त्याच्यापासून आपल्याला 100 पेक्षा जास्तीचा बेनिफिट आहे का? आणि हे प्रत्येक बाबतीत, म्हणजे कुठचंही मशीन तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर त्याचा कॉस्ट बेनिफिट अनालिसिस करायचा. त्याप्रमाणे कुठचं तुम्हाला मार्केटिंग ओरिएंटेड किंवा ऍडव्हर्टायझिंग करायचं असेल तर त्याच्यामध्ये कॉस्ट बेनिफिट बघायचा. म्हणजे या सगळ्या बाबतींमध्ये जसं म्हणल्याप्रमाणे आकडे महत्वाचे व्हायला लागले. Idea of machine drawing and prototyping, म्हणजे तोपर्यंत काय झालं होतं की सायंटिफिक म्हणजे एक साधारण ज्याला आपण शास्त्रीय टेक्निक्स अजून विकसित झाले होते. म्हणजे तुम्ही जे एरवी जे हाताने ड्रॉइंग करत होतात ते आता तुम्ही मशीनवर करू शकत होता. आणि प्रोटोटायपिंग म्हणजे तुम्हाला जो काही प्रोडक्ट बनवायचे आहे त्याची तुम्ही एखादी प्रतिकृती बनवू शकाल का? म्हणजे लोकांना कळलं पाहिजे की बाबा हो, अशा प्रकारे हे बनवता येतं. तर हा दुसरा भाग आहे त्याच्यामधला. आता आपण पुढे चालूया. याच साधारण याच प्रकारामध्ये एक नवीन अप्रोच, म्हणजे एक नवीन सिद्धांत आला आणि तो ज्याला म्हणतात आपण सिस्टम्स अप्रोच, म्हणजे एक प्रणाली, सिस्टम म्हणजे एक टोटल ज्याला आपण एक प्रणाली म्हणतो, त्या प्रणालीचा दृष्टिकोन तो काय होता? It takes a systems views of an organization. Different parts of the organization are connected to each other and there is a synergy. म्हणजे एका संस्थेमध्ये वेगळे वेगळे भाग आहेत. जसं आपण आज म्हणतो की मार्केटिंग वेगळं आहे, सेल्स वेगळं आहे, प्रोडक्शन वेगळं आहे, फायनान्स वेगळं आहे, HR वेगळं आहे. हे वेगळे वेगळे भाग आहेत. हे झाले फंक्शनल भाग झाले किंवा वेगळ्या वेगळ्या जॉग्रफीज असू शकतात. जसं म्हटल्याप्रमाणे बहुराष्ट्रीय कंपनी असतात, there is a India operation वेगळं आहे, युरोप ऑपरेशन वेगळं आहे, अमेरिकेमध्ये काही वेगळं ऑपरेशन चाललेलं आहे, वेगळे वेगळे लोक आहेत जे मॅनेज करतायत. तर हे जे वेगळे वेगळे पार्ट जरी असले तरी ते एकमेकांशी जोडले गेलेले आहेत आणि ते जोडले गेलेले आहेत याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक सिनर्जी. आता सिनर्जीचा अर्थ काय की आपण असा एक विचार करूया की हे असे वेगळे वेगळे 5 पार्ट आहेत.
तर प्रत्येक पार्ट जो आहे तो दोन दोन युनिट्सचं आउटपुट, म्हणजे त्याच्यामुळे 2 युनिट्सचं काम होऊ शकतं प्रत्येक पार्टमुळे. तर असे जर 5 पार्ट असतील तर 2 2 2 2 2, तर टोटल आउटपुट, टोटल काम आपण पकडूया की 10. यांचे जर आपण एक त्यांची आपण एक बेरीज केली, ऍडिशन केलं तर 10. पण सिनर्जीचा अर्थ असा होतो की जेव्हा आपण हे 2 2 2 2 5 पार्ट जोडतो तेव्हा ते 10 न होता ते 12ही होऊ शकतात, ते 14ही होऊ शकतात, ते 20ही होऊ शकतात. म्हणजे जेव्हा ते एकमेकांशी जोडले जातात तेव्हा ते नुसते त्यांची बेरीज होत नाही, ऍडिशन होत नाही, तर ते एकमेकांशी जोडले गेल्यामुळे तुमचा जो आउटपुट आहे तो अजून वाढतो. त्याला सिनर्जी म्हणतात. Organization is viewed as an open system interacting with the external environment. म्हणजे बाहेरच्या वातावरणाशी संवाद करणारा किंवा करणारी अशी ती एक संस्था तयार होते. म्हणजे त्यांना बाहेरच्या वातावरणाशी बोलावं लागतं आणि काय बोलावं लागतं आणि कशासाठी बोलावं लागतं हे आपण आता पुढे बघू. आता तुम्ही हा बघा, एक इंटरनल आणि एक्सटर्नल नावाचा एक चार्ट तुम्हाला आता इथं दिसेल. याला आपण हे सर्कल्स नाही आहेत पण ओव्हल्स आहेत, साधारण ओव्हल साईज मध्ये ते कॉन्सेंट्रिक ओव्हल्स आहेत, म्हणजे एकमेकांच्या मध्ये एक अशी झाली आहे. तर सर्वात मध्यावर आहे ती तुमची कार्यसंस्था आहे, व्यवसाय संस्था आहे. आता त्या व्यवसाय संस्थेला एक इंटरनल सर्कल आहे. इंटरनल सर्कल म्हणजे काय की अंतर्मुख जे असणार आहे की आतमधल्या आतमध्ये आपण काय काय डील करू शकतो. तर आतमधल्या आतमध्ये आपण काय, लेबर, मनी, इक्विपमेंट, मटेरियल, म्हणजे तुम्हाला जे काय श्रम लागतील, तुम्हाला जो काही पैसा लागेल, तुम्हाला जे काही साहित्य लागतील, उपकरणं लागतील, ही कंपनी आतमधल्या आतमध्ये ते मॅनेज करू शकते. पण आता ह्याच्या बाहेरचं जे सर्कल आहे ज्याला आपण बाह्य किंवा आंतरबाह्य म्हणतो, की हे करून सुद्धा तुम्हाला बाहेरच्या जगाशी संवाद करावा लागतो. तर हे जे घटक आहेत व्यवसायाचे, बाहेरचे घटक आहेत, हे पहिले आतमधले घटक झाले, आता हे बाहेरचे घटक. आता त्या बाहेरच्या घटकांमध्ये काय काय, पहिली गोष्ट तर तुमचं कॉम्पिटिशन आहे की तुम्हाला तुमच्या सारखे अजून किती लोक आहेत जे लोक तुमच्या बरोबर स्पर्धक आहेत.
कारण त्यांच्या डिसिजन्सवर, त्यांच्या पॉलिसीजवर, त्यांच्या प्राइसिंगवर तुम्ही खूप डिपेंडंट असता. हा एक भाग झाला. इकॉनॉमिक, आर्थिक, टेक्नॉलॉजिकल, तांत्रिक म्हणजे बाहेर काही बदल घडतायत का किंवा इकॉनॉमीमध्ये काही बदल घडतायत का, ओव्हरऑल इकॉनॉमी ज्याला आपण म्हणतो इकॉनॉमी ग्रोईंग इकॉनॉमी आहे किंवा slowing down economy, technology change होते. पॉलिटिकल, लीगल, राजकीय आणि दुसरी गोष्ट कायदा. पॉलिटिकल खूप महत्वाचं आहे. गव्हर्नमेंट्स कोणत्या आहेत, गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज काय आहेत किंवा गव्हर्नमेंटनी केलेले आता नवीन नवीन कायदे काय आहेत, त्याच्यापासून तुम्हाला काही फरक पडणार आहेत का. त्याच्यानंतर आलं आता डेमोग्राफिक, म्हणजे ज्याला आपण लोकसंख्याशास्त्र म्हणतो की तुमचा कन्झ्युमर म्हणजे तुमचा जो माल विकत घेतोय तो कोण आहे, त्याचं वय किती आहे, त्याच्या आवडीनिवडी काय आहे, पुरुष स्त्री कोण आहे. तर हे या वेगळ्या वेगळ्या गोष्टी सुद्धा आपल्याला त्याच्यामधनं आयडिया घ्यावी लागते. की आता समजा आता उदाहरण द्यायचं झालं तर आता समजा फॉर एक्झाम्पल इंस्टाग्राम आहे, तर इंस्टाग्रामचं डेमोग्राफिक वेगळं आहे. हेच टेलिव्हिजन चॅनल्स आहेत त्यांचं डेमोग्राफिक वेगळं आहे. जे लोक, जे कन्झ्युमर ज्याला आपण म्हणतो की कोण इंस्टाग्रामवर असतात आणि कोण टीव्ही चॅनल पाहतात, हे वेगळ्या वेगळ्या एज प्रोफाईल मधले किंवा जेंडर्स मधले हे वेगळे वेगळे आहेत. आता सोशो कल्चर हे पण अतिशय महत्वाचं आहे की तुमची सामाजिक आणि सांस्कृतिक जडणघडण काय आहे. की ज्या वेळेला मॅकडॉनल्ड्स जे आहे ते ज्या वेळेला इंडियामध्ये एखादा माल विकत असतो ते वेगळ्या प्रकारचा माल इंडियामध्ये विकतात, ते प्रोडक्ट्स त्यांचे वेगळे असतात. तेच प्रोडक्ट ते लोक अमेरिकेत विकत नाहीत किंवा साऊथ आफ्रिकेत विकत नाहीत, कारण इकडचं कल्चर वेगळं आहे, इकडची भाषा वेगळी आहे, इकडचे लोकल फ्लेवर्स ज्याला म्हणतो ते आपण वेगळे आहे. त्याविषयी आपण नंतर अजून बोलूया विस्तारामध्ये. आणि फायनली इकोसिस्टम ज्याला आपण म्हणतो की ही टोटल परिसंस्था जी आहे या सगळ्या गोष्टींना एक आपण एक इकोसिस्टमचं नाव देऊया की ही इकोसिस्टमच्या मुळे या संस्थेवर फरक पडतो. आता हा जो जे तिसरं कॉन्सेंट्रिक सर्कल आहे ते कॉन्सेंट्रिक सर्कल पर्यंत आपण देशाच्या अंतर्गत म्हणजे विदिन the country आपण या सगळ्या गोष्टी साधारण बोललो. आता त्याच्या बाहेर ग्लोबल आहे बघा, म्हणजे ते म्हणजे जागतिक लेवलवर. आता याच सगळ्या गोष्टी तुम्हाला इतर देशांची जेव्हा तुम्ही कॉम्पिटिशन करता, तुमचाच प्रोडक्ट समजा चायना बनवतोय किंवा व्हिएटनाम बनवतोय किंवा अजून अमेरिकेमधनं इम्पोर्ट होतोय किंवा असा काही प्रकार जर असेल तर त्यावेळेला तुम्हाला अजून एक वेगळा विचार करावा लागतो. हा आहे बेसिकली सिस्टम्स एन्व्हायरमेंट.
आता फायनली कंटिन्जन्सी अप्रोच, आणि हा अतिशय महत्वाचा आहे की आकस्मिक दृष्टिकोन. हे सगळं तुम्ही केलं पण कंटिन्जन्सी झाली म्हणजे आयत्या वेळेला सगळं जरी तुम्ही कितीही प्लॅनिंग केलं असलं तरी आयत्या वेळेला काहीतरी गोष्टी बदलल्या, अचानक गोष्टी बदलल्या, आकस्मिक गोष्टी बदलल्या तर काय, ह्याला म्हणतात कंटिन्जन्सी अप्रोच. आता हा एक पुन्हा एकदा म्हटल्याप्रमाणे एक नवीन अप्रोच आहे, नवीन सिद्धांत आहे. तर तो का आला आणि त्याचं इतकं महत्व काय? The style of management changes with the problems and situations on hand. म्हणजे जसं जसं तुम्हावर नवीन नवीन गोष्टी फेस कराव्या लागतात, नवीन संकट म्हणा की नवीन चेंजेस म्हणा, तर त्याप्रमाणे तुमची मॅनेजमेंट स्टाईल जी आहे, व्यवस्थापनाची जी एक कला आहे, ती तुम्हाला बदलावी लागते. There needs to be a contingency planning for problems not to arise or tackle them if they do as anticipated. म्हणजे पहिली गोष्ट तर तुमच्याकडे हे कौशल्य पाहिजे की तुम्ही जे येणाऱ्या गोष्टी आहेत की काय चुकू शकतं हे तुम्हाला पहिलं कळलं पाहिजे, किंवा तुम्ही त्याचा अंदाज तुम्हाला बांधता आला पाहिजे की आपण जर अशा प्रकारे जर काम केलं तर कुठच्या कुठच्या गोष्टी आहेत ज्या चुकू शकतात किंवा आकस्मिक होऊ शकतात. ही पहिली गोष्ट. आणि जर त्या झाल्या, सर्व प्रकारची जरी तुम्ही प्रकारचं सुयोजन तुम्ही केलं, पण तरी सुद्धा जर एखादी गोष्ट घडली तर मग ती तुम्ही कशा प्रकारे त्याला तुम्ही तोंड देऊ शकता. त्याला आपण म्हणतो की त्याला जे हे प्रॉब्लेम समजा अँटिसिपेटेड असतील किंवा अनअँटिसिपेटेड ही असतील तर तुम्ही त्याला टॅकल कसं करू शकता, हा पुढचा भाग. Based on the principle that no management idea or practices are universal and could be applied at all time. म्हणजे ज्याला म्हणतो की कुठचंही टेक्निक जे आहे, कुठचाही सिद्धांत आहे मॅनेजमेंटचा, तो काही सगळीकडे आपण फिट करू शकत नाही. म्हणजे त्याला आपण वन साईज फिट्स ऑल म्हणतो की एक समजा तुम्ही जर एखादी ट्राउझर शिवली, एखादी पॅन्ट शिवली, तर ती प्रत्येकालाच फिट होते असं नाही. म्हणजे वेगळ्या वेगळ्या माणसांना त्याच्या प्रत्येकाची मापं वेगळी वेगळी असतात, त्यामुळे ती वेगळ्या वेगळ्या लोकांना वेगळी वेगळी मापं असावी लागतात. तशाच प्रकारे मॅनेजमेंट स्टाईल सुद्धा आहे. It cannot be universal and can be applied at all the times. काही स्टाईल काही ठिकाणी काम करतात, एका ठिकाणी सायंटिफिक असेल, एका ठिकाणी ह्युमन रिलेशनशिप ओरिएंटेड असेल, किंवा एखाद्या ठिकाणी तुमची ऍडमिनिस्ट्रेटिव्ह असेल, किंवा ह्यांची मिक्सचर्स असतील, पण ती एकच असू शकत नाही.
जसं म्हटल्याप्रमाणे one size doesn't fit all, की सम प्रॅक्टिसेस वर्क, आधी म्हटल्याप्रमाणे सम don't work, आणि त्यांची मिश्रणं सुद्धा असतात, त्यांचे मिक्सचर्स की यावेळेला या दोन किंवा या तीन, किंवा साधारण आता जसं आपण म्हणतो की एक ब्लेंडेड स्टाईल आहे की या सगळ्या गोष्टी एकत्र करून मॅनेजमेंट केलं जातं. तर या सर्व प्रवासात गेल्या काही लेक्चर्समध्ये आपण हे बघितलं की ही मॅनेजमेंट थिअरी आहे ती कशा प्रकारे डेव्हलप झाली. म्हणजे 20व्या शतकाच्या सुरुवातीला, beginning of the 20th century, scientific मॅनेजमेंटनी त्याची सुरुवात झाली आणि जशा जशा गरजा वाढल्या तसे तसे वेगळे वेगळे प्रवाद त्याच्यामध्ये आले, वेगळ्या वेगळ्या थिअरीज आल्या. मग ती ॲडमिनिस्ट्रेटिव्ह थिअरी झाली, ह्युमन रिलेशन बेस्ड थिअरी झाली, सिस्टम्स थिअरी झाली, कंटिन्जन्सी थिअरी झाली. या सगळ्यांनी मॅनेजमेंट थॉट जो आहे तो अजून विकसित होत गेला आणि आता आपण आलेलो आहोत ज्याला आपण मॉडर्न डे मॅनेजमेंट म्हणतो. हे सगळं या सर्व थिअरींचं एक मिक्सचर आहे, म्हणजे सगळा ताळमेळ आहे याच्यामध्ये की एवढ्या ज्या थिअरीज गेल्या जवळजवळ एक 100-125 वर्षांमध्ये आपण बघत आलेलो आहेत आणि त्या थिअरीज अशा करता झाल्या कारण त्याचा पसारा वाढला, बिझनेसेस वाढले, मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन झाले, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आली. आता आपण ज्या वेळेला 21व्या शतकामध्ये गेलो त्यावेळेला इंटरनेट आणि रिलेटेड बिझनेसेस फार प्रॉस्परस व्हायला लागले. तर या सगळ्या गोष्टी ज्या होत गेल्या त्याच्यामुळे एक मॅनेजमेंट थॉट आता डेव्हलप झालेला आहे. आणि आता आपण पुढच्या लेक्चर्समध्ये बघू की मॅनेजमेंट या प्रणालीचे याचे फंक्शन्स काय आहेत, रोल्स काय आहेत, स्किल्स काय आहेत, म्हणजे काय तुम्हाला याच्यामध्ये कौशल्य लागतं, याची उद्दिष्ट काय आहेत, कशा प्रकारे आणि ते कशा प्रकारे साध्य केली जातात. तर आता पुढच्या काही लेक्चर्समध्ये आपण मॅनेजमेंटचे काही स्पेसिफिक स्किल सेट्स म्हणजे कौशल्य ज्याला म्हणतो ती आपण स्टडी करूया. So thank you very much guys, आणि पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया. Take care.